नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाने जिल्हाधिकारी कार्यालय दणाणले, मागण्या मान्य न झाल्यास उग्र आंदोलन करणार, जिल्हाध्यक्ष अमर पाटील. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष एडव्होकेट शिवश्री मनोज आखरे यांच्या आदेशानुसार ऑगस्ट 18 रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, रखडलेला पीक विमा कुठल्याही अटी शर्ती विना देणे, राज्यात अतिवृष्टी झाल्याने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयेप्रमाणे सरसकट नुकसान भरपाई द्या, मराठा, धनगर व इतर समाज बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवून जातीय तेढ रोखणे, भेसळयुक्त दुधाला आळा घालून शेतकऱ्यांना 70 रुपये प्रति लिटर भाव द्या, उसाला FRP प्रमाणे भाव देऊन 7 दिवसात त्याचे पूर्ण पैसे शेतकऱ्याला मिळावे, कांदा, कापूस, सोयाबीन, धान व इतर शेतमालाला हमीभाव जाहीर करा, EVM बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या यांसह इतर मागण्यांचे पत्र जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविले होते. पण मागण्या मान्य न झाल्यामुळे आज ऑगस्ट 21 रोजी संभाजी ब्रिगेडचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर रमेश पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डफडे वाजवत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले व जिल्हाधिकारी यांना आक्रमक आंदोलनाची भूमिका सांगत सरकार विरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांच्या आवाजाने दणाणला. यावेळी पक्षाचे वरिष्ठ राज्य पदाधिकारी म्हणून प्रदेश संघटक योगेश पाटील, जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष चेतन धुमाळ, जिल्हा सचिव मंगेश सोळंके, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन बाठे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुनील सांबरे, जिल्हा संघटक संजय ससाणे, जिल्हा संघटक कुलदीप डंबेलकर, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, नांदुरा तालुकाध्यक्ष दिलीप कोल्हे, तालुका उपाध्यक्ष भगीरथ मनस्कार, मलकापूर तालुकाध्यक्ष राहुल संबारे, संतोष संबारे, गजानन संबारे, निलेश सोनोन, राजेंद्र ढगे, तालुका उपाध्यक्ष श्रीकृष्ण गावंडे, सुरेश साठे, माधव रत्नपारखी, संजय बाठे, राहुल मापारी, अरविंद बाठे, अमोल भगत, गोपाळ देवकर, सोपान पाटील, भगवान ढोले, गणेश तायडे, सुमेध इंगळे, गणेश दही, अमोल सावरकर, रवींद्रनाथ मडिवाल, रामेश्वर मडिवाल, शंकर संबारे व इतर बहुसंख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
कशा संदर्भात तुमचं आंदोलन?
जय जिजाऊ.
18 ऑगस्ट रोजी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, कुठल्याही अटी शर्ती न लावता शेतकऱ्यांचा जो रखडलेला पीक विमा आहे तो तात्काळ द्यावा, ज्या निवडणुका आहेत त्या EVMवर न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात, तसेच शेतकऱ्यांच्या ज्या गाई म्हशी आहेत तो दुधा दर 70 रुपयावर करावा आणि भेसळयुक्त रहित हा महाराष्ट्र करावा, कारण भेसळयुक्त दुधामुळे खूप आज आजाराने महाराष्ट्र ग्रासल्या जात आहे. अशा आमच्या विविध मागण्या संभाजी ब्रिगेडच्या आहेत, ज्यामध्ये जे राज्यात आज सध्या अतिवृष्टी झालेली आहे, तर ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात एक हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसह आमचा आज एक लक्षवेधी उपोषण जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर सुरू आहे. ज्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडू आम्ही जाहीर करतो आणि यातून जेही दुष्परिणाम उद्भवतील याला सर्व हे फडणवीस सरकारच जबाबदार राहील, कारण त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण आज हे शब्दावरून फिरत आहे. त्यामुळे जर हे सरकार शेतकऱ्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असेल तर नक्कीच या सरकारचा आम्ही खाली मुंडकं वर पाय केल्याशिवाय राहणार नाही.
जिजाऊ, जय जिजाऊ! शेतकऱ्याच्या सन्मानात, अरे शेतकऱ्याच्या सन्मानात, जय ब्रिगेड!